P seven News मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
प्रभाग क्रमांक आठचे अधिकृत उमेदवार शेख मोहसीन इनुस पटेल यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. प्रभाग क्रमांक आठ मध्ये आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहात. आपण या वार्डात काय कामं केली किंवा कामं करणार आहे किंवा समस्या काय आहे याबद्दल आपण काय सांगाल?
मला तर पहिलं कोणावर कसली काही टीका करायची नाही. जे बी वाडामध्ये प्रशासक लागल्यापासून जे निधी आला तो निधी खरोखर आणि ओरिजिनल यूज व्हावा. जसं दहा रुपयाचं कामाला दहा रुपयाची बरोबर काम होणं गरजेचं आहे ते. तर दोन महिन्यापूर्वी पावसाळ्यामध्ये निधी आला, मंजुरी झाली. मग ह्याच्यात काही बजेट आपल्या सय्यद गल्लीमध्ये गेलं, काही बजेट आपल्या जुनी कैकाडी गल्लीमध्ये गेलं, काही बजेट आपल्या राजगल्लीत टाकलं. तर काम तर टाकलं, पण काम करून घेणारं कसलंही काही कोणताही नेता नाही, नगरसेवक नाही, कुणीच नव्हतं. आणि कुणी त्याच्याकडं असं की बघायला सुद्धा तयार नाही. लहान लेकराला शाळेला, बुखारी शाळेला यायला जायला खूप त्रास व्हायचा. दोन महिने कुणीच कसली काही दखल घेतली नाही. जेव्हा स्वतः मी त्या रोडवर उभा राहून जे काही कसले तसले एस्टिमेटनुसार दर्जेदार काम आहे ते काम करून घ्यायचं मी ठरलं. आणि माझी वार्डातली जे काही गोरगरीब जनता आहे यांच्या हक्काचा पैसा होता, यांच्या हक्काच्या घरासमोर रस्ता होणे, नाली व्हायचं हे बजेट आलेलं होतं. तर ह्याला खरोखर आपल्या आपल्यासाठी आलेलं बजेट आपण कसं ह्याचा वापर करावा. तर ह्या लोकांनी मला पुढं करून, वैयक्तिक पुढं करून मला संधी दिली की असं असं दोन महिने झाले, ते नाल्या खा वट्टे तोडून गेले, नाल्यात जशाल तशी खांदून त्याच्यामध्ये जे गाल, बेंदाळ, माती, कचरा ते तसंच पडलेलं. मग मी स्वतः त्या रस्त्यावर उभा राहिलो. मग कामाला सुरुवात करायला लावलं. मटेरियल टाकलेलं सरकारी दवाखान्या, बैलाच्या दवाखान्यामध्ये, तिथं एवढा कचऱ्याचा ढीग आले. अख्ख्या अर्ध्या माजलगावचे मेलेले कुत्रे, शेळी, कोंबडी, एवढी घाण, गंदगी, बेंदाळ, टूटफूट झालेलं मटेरियल असं सगळं येऊन पडायचं तिथं. ते येऊन मटेरियल तर पडलं, पण ते मटेरियलमध्ये बी एवढी मिलावट झाली, अर्धा कचरा ना अर्धा मटेरियल. तर ते मी सारासारी करून ते घाण जे कचरा टाकलेलं होतं ते बाजूला टाकलं. मग तिथून काम जेव्हा सुरू झालं तर एस्टिमेट जसं होतं त्या मुताबिक नाल्या रोड आणि लोकांचे जे पहिले जुने वट्टे होते ते वट्टे, ह्याच्यात मला खूप त्रास झालं. गुत्तेदार ऐकत नाही. तुम कोण है, तुम तुम्हारा क्या हक है, तुम क्या मालक है क्या हमारे? बरं ठीक आहे, मालक नाही बाबा, पण जसं तुम्ही काम करायला वट्टे तोडले तर तुम्हाला दहा फुटाचा वट्टा तोडला तर कमीत कमी दोन फुटाची फरशीवर एक टोपला माल टाकायला काय हरकत आहे का? तर अशा खूप गोष्टी माझ्या समोर आल्या. दोन दोन दिवस काम बंद ठेवलं. मग लोकांनी अजून मला उत्सुकता दिली, खरं आहे नऊ तरुण काम करण्याची करण्याच्या मार्गावर आहे, खरं ह्याच्यात दिलचस्पी आहे काम करण्याची, आपण ह्याला पुढं करू. पुढच्या येणाऱ्या कालावधी जे काही बी निवडणूक लागणार, जे काही बी का कार्य राहणार आहे त्याच्यात हे सक्षम आहे, अशी मला लोकांनी या माध्यमातून पूर्ण अग्रेसिव्ह केलं. मी पुढं राहून रस्ते, नाल्या, त्याच्यात बांधी, गजबांधी, पुलं, जिथं तीन इंचचे पूल टाकायले तिथं मी सहा इंचाचा माल घ्यायला लावला. मग तुम्ही दादाला बोला, तुम्ही फलाने भैयाला बोला, तुम्ही अमुकला बोला, हे गुत्तेदाराचे खालचे आहेत. हे लोकांनी अशी हे केली चाल. मग ते बोलून करून मी हे कामाची पूर्णपणे विल्हेवाट लावून जसं बजेट आलेलं होतं तसं पूर्णपणे सुरक्षित एकदम व्यवस्थित काम करून घेतलं. सगळ्या लोकांचे जेवढे मनात जसं होतं रोड आपला असं व्हावा, नाली अशी व्हावी, ते पूर्णपणे मी क्लिअर करून घेतली.
आपण अ, या अगोदर आमदार प्रकाश सोळंके यांच्याकडे बऱ्याच दिवसांनी त्यांच्या पुतण्यासोबत आणि त्यांच्या मुलासोबत अ, राहत होतात. तिथून अ, आपण अ, पार पाय काढता घेऊन अ, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कसा काय केला?
त्याचं बी एक कारण आहे साहेब. जेव्हा मी वीरेंद्र दादासोबत त्यांचा कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला मागच्या विधानसभेला, त्याच्यात मी त्यांच्यासोबत खूप ठिकाणी आलो, त्यांच्या त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला इकडं तिकडं घेऊन फिरले. राजकारणात त्यांनी माझी थोडी चळवळ माझी काय तर ते बघितली. त्यांच्या मनात ॲटोमॅटिक माझ्याबद्दल एक उत्सुकता झाली.
सहानुभूती.
त्यांना मा सहान सहानुभूती भेटली त्या मला त्यांच्या त्यांच्यासोबत राहून. त्यांच्या मनात एक वेगळा विचार आला की मोहसिन पटेल काम अच्छा करता, बातचीत में अच्छा है, सब बातों से अच्छा है, इसको ऐसा साथ में रख के मी को हर प्रत्येक जागेवर नेऊन कुठं काही प्रोग्राम असला तिथं मला संधी दिली सोबत राहायची, कुठं चहा पाणी घ्यायची तिथं बोललं, कुठं काही कार्य असलं तिथं बोललं, कारखान्याचं अमुक ढमुक उद्घा उद्घाटन मोडीचं ते शुभारंभ होतं बॉयलर पेटवण्याचं तिथं बोलिलं. बऱ्याच गोष्टीमध्ये दादाने मला एक वर्षाने साथ दिली. पण त्यांच्यापाशी जे लोक इथले जे आता नगराध्यक्ष पदाला उमेदवारीला थांबले, मग दुसरे अमुक डमुक सरचिटणीस आहे, मग दुसरे अजून काही कार्य शहर अध्यक्ष हे असले तीन चार आमचे आपले लोक आहेत तिथं. तर ह्यांचं भ्रष्ट बघून म्हणजे आपल्याला एक वेगळी उत्सुकता झाली.
त्यांचा भ्रष्टाचार कारभाराला तुम्हाला कळस आली.
हा, एवढं हे झालं की म्हणलं की दादाला ह्याच्यातलं काहीच माहित नाही आणि ह्यांचं सगळं मनमानी. समजा कोणता माणूस जर सक्षमपणे राहून दादापाशी जायचा विचार केला तर हे त्याला डावला डावली, तू फलाण्याचा माणूस आहे, तू बिस्ताण्याचा माणूस आहे. अरे माझं मी कुणाचाच माणूस नाही, मी आम जनतेचा माणूस आहे. आम जनतेचा मी नगरसेवक आहे, होणार आहे. जनताच्या मनात जे आहे, जनता मला ते दोन तारखेला पूर्णपणे साथ देऊन बहुमताने जिंकणार आहे. हे माझी जे कामाची हे सगळी उभा राहून करायची हे बघून त्यांनी दादाला बोटू सुरू केले, काड्या करायला सुरू केले. असंच आहे तसंच आहे, ह्याच्याकडेच राहते, तिथंच जाते, तेच करते. अरे बाबा तुम्ही बी करा ना. दादाने का समजा जे काही बी प्रशासक लागल्यापासून वार्डामध्ये चार वर्ष झाले प्रशासक आहे, कसलाही काही नगरसेवक नाही, काय नाही. तर आम्ही पुढाकार घेऊन जनतेने आम्हाला पुढं घेऊन संधी दिली, त्या संधीचं आम्ही सोनं केलं. आम्ही पूर्ण ताकदीनं जनतेसोबत उभा राहून ते काम करून घेतलं. तुम्हाला बी टाइम होता, तुमच्यापाशी सगळ्या गोष्टी होत्या, दादा होती, पावर होती, अमुक होतं, करून घ्यायची ना. मग आम्ही एवढं केलं, सगळं झालं. मग वीरेंद्र दादाच्या मनात आलं बाबा आपल्याला उमेदवार उभा ठेवायचं मोहसिन पटेल. यांची भूमिका पूर्णपणे आजही माझ्या माझ्याबद्दल वाईट नाही. मी आज जे इकडे आलो तर मग हे उत्सुकता माझ्या मनात वाढली. तर ह्याच्यात मग अजून एक नवीन प्रकार घडला. डॉक्टर संध्याताई मेंढके ह्यांचं नाव पुढं पुढं माजलगाव शहरात येऊ लागलं आणि ह्यांची जे ह्यांचं जे नाव आलं त्या नावात असं वजन, असं बेनिफिट भेट लोकांच्या मनात आलं आणि असं माझ्या कानावर येत राहिलं, आम जनतेच्या बी कानावर येत राहिलं. नऊ तरुण शिकलेली डॉक्टर विदेशात राहून आलेली आणि माजलगावची जे काही बी रस्त्याचे प्रॉब्लेम, नळाचे नळ पाण्याचे प्रॉब्लेम, कचरा कचऱ्याची काही विल्हेवाट नाही बरोबर, कुठं काही पुलं नाही बरोबर, अशी खूप काही समस्या आहे. टॉयलेट बाथरूमचा मुद्दा तर मी दहा पंधरा वर्षांनी ऐकतो. आंबेडकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते शिवाजी महाराज चौकापर्यंत ते संभाजी महाराज चौकापर्यंत कसलाही काही एकही टॉयलेट बाथरूम नाही शिवाय बस स्टँडचे. जर आम्हाला बी आली ना त्या टायमामध्ये कुणाला आमच्या सोबतच्याला, तर आम्हाला पार गावाच्या बाहेर जावं लागतंय. तर हे सगळे दादापाशी राहून ह्या लोकांनी दादाला न कळता हे असले भ्रष्टाचार सुरू केले, तेव्हा माझ्या मनात उत्सुकता झाली. मग तिथून माझं तिकीट हो हो म्हणून
तुम्ही जे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आमदारकडे जे लोक आहेत मुस्लिम समाज, त्यांचं तुम्ही नाव घ्याल का फक्त असंच त्यांचं सांगा?
नाही, मला कुणाच्यावर टीका करायची नाही, पर जे काही अन्याय केलं त्यांनी हे सगळे अख्ख्या माजलगावच्या जनतेला माहिती आहे.
यांनी जे माझ्यासोबत समजा तिकीट कापायची, हा म्हणजे कुणी दहा लाख देणार होतं, कुणी वीस लाख देणार होतं.
दुजाभाव केला.
अहो, माझ्याकडे दहा आणि वीस लाख राहिले असते समजा तर मी स्वतः लढलो असतो ना, मी कशाला तिकीट मागायला गेलो असतो, अपक्ष म्हणून उभा राहिलो असतो. का तर हे मला जनतेने संधी दिली, जनतेकडून मला हे एवढी संधी भेटली काम करायची आणि जनतेने मला तेवढं काम लावलं, मी त्यांचं काम सहखुशीने करायला सुरू सुरुवात केली.
बरं, ह्या आपल्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये असं मतदारामध्ये चर्चा आहे की इथं लई तुल्यबळ उमेदवार आहेत आणि त्या तुल्यबळची चपटी बोटी आणि या सर्व सामदाम दंडचा वापर होण्याचा मार्ग असं दिसतो, अशी आपल्या आठ मध्ये चर्चा आहे.
त्यांना बी मागं कुणी वीस वर्षांनी होतं, कुणी दहा वर्षांनी आहे, त्यांना बी संधी होती हे सगळं कार्य करायची. जे आज मला लोकांनी संधी दिली तर ह्यांना सांभाळती आली नाही. आणि राजकारण असं नाही की कोणाच्या कोणाकडे बोट दाखवून मोठं होत असतंय, हे नाही आहे. जे आज मला माझ्यावर नामदार पंकजाताईनं जे विश्वास ठेवून डॉक्टर आनंद गावकर साहेब, माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील, ज्ञानेश्वर नाना मेंढके आणि ज्येष्ठ नेते मंडळी भाजपचे यांनी सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला खांद्याला खांदा लावून जे तिकीट देऊन मला उमेदवारी दिली, हे खूप प्रयत्नशील म्हणजे खूप म्हणजे माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि माझे आम माझ्या माझ्या आम जनतेची बी एवढी उत्सुकता वाढली, तुझं तिकून तिकीट तिकडं कटलं तर काय नाही, तुम्हाला दुसरं तिकीट भेटन, तुम्ही प्रयत्न करीत राहा.
एक सामान्य घराचा उमेदवार दिला जाईल.
मी प्रयत्न केले, मी दिवस रात्र मेहनत केली आणि माझी हे सगळी मेहनतीचा फळ नामदार पंकजाताई मुंडे यांच्या मार्फत आनंद गावकर साहेब, राधाकृष्ण अण्णा होके पाटील आणि नाना यांच्या चौघाच्या माध्यमातून माझी म- उभा राहण्याची मला संधी दिली आणि त्यांच्या माध्यमातून माझं आज बी कार्य सुरू आहे.
मग प्रभाग क्रमांक आठ मध्ये आपण अं, जनतेला काय संदेश अं, देणार?
माझा जनतेला एकच संदेश आहे, येणाऱ्या दोन तारखेला पुढच्या महिन्याच्या संध्याताई मेंढके, सरस्वती वसंत अलकुंटे, शेख मोहसिन इनुस पटेल ह्या तिन्ही कमळाच्या बटन कमळाचं बटन दाबून बहुमताने विजयी करावा, बस एवढंच म्हणतो. माझे मी दोन शब्द संपवतो.
P seven न्यूज मराठीमध्ये हे होते शेख मोहसीन, आपण पाहत होता आणि त्यांचं जे म्हणणं आहे त्यांनी आपल्या पी सेव्हनला मांडलेलं आहे.
जय हिंद.